काळ्या आईची माया या काव्यसंग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे उदास वाटे मना. पुनवेची रात चंद्रमाचे तेज, पुनवेची रात चंद्रमाचे तेज, हरले मी आज उदास वाटे मना. पुनवेची रात चंद्रमाचे तेज, पुनवेची रात चंद्रमाचे तेज, हरले मी आज उदास वाटे मना, हरले मी आज उदास वाटे मना. धरतीच्या माळ राणी ओसाड वाटे सारे, धरतीच्या माळ राणी ओसाड वाटे सारे, प्रभा चंद्रमाची तरी उदास वाटे मना, प्रभा चंद्रमाची तरी उदास वाटे मना. शांतमय आम्रवनी, शांतमय आम्रवनी कोकिळा कुहू बोलली, शांतमय आम्रवनी कोकिळा कुहू बोलली, वसंताचा ऋतू जरी उदास वाटे मना, वसंताचा ऋतू जरी उदास वाटे मना. असुनिया सर्व काही, असुनिया सर्व काही नसल्यासारखे वाटे, असुनिया सर्व काही नसल्यासारखे वाटे, पारखे मज माझेच, पारखे मज माझेच उदास वाटे मना, पारखे मज माझेच उदास वाटे मना. कुणी खाई तूप रोटी, कुणी झोपते उपाशी, कुणी खाई तूप रोटी, कुणी झोपते उपाशी, समता ही अशी कशी उदास वाटे मना, समता ही अशी कशी उदास वाटे मना, उदास वाटे मना.